बाळा, वाढदिवसा दिवशी काय मला हे गिफ्ट दिलंस? देवा, अशी वेळ का आणलीस? मी बाप म्हणून काय कमी पडलो? तुझ्या सुखासाठी सगळं सगळं केलं, आता याच हाताने अग्नी देतोय. वैष्णवीच्या पप्पांचा वाढदिवस होता, त्याच दिवशी तिच्या चितेला अग्नी देण्यात आला, तेही वडिलांच्याच हातून. त्या क्षणीचा बापाचा हंबरडा बघून काही क्षण स्तब्ध झालेले, हृदय पिळल्यासारखं होत होतं. माझी मुलगी गेली, ती आता परत तर येणार नाही, पण ती मेल्यानंतर तरी तुम्ही तिच्यावर इतके घाणेरडे आरोप करू नका. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या मुलीच्या अर्थात वैष्णवीच्या बापाने हात जोडून विनंती केली आणि पत्रकार परिषदेत गहिवरून रडले. बापाचे अश्रू बघून सगळेच क्षणभर स्तब्ध झाले. काल हगवणेच्या वकिलाने बरंच खळबळजनक आणि धक्कादायक आरोप केलेले. कालचा अकराळेस्तेपणा आज गंभीर झालेला दिसला. वकिलाने हगवणेंना वाचवण्यासाठी थोडाफार अभ्यास केला आणि वैष्णवीला मिळणारी सिम्पॅथी, जन आक्रोश कमी व्हावी यासाठी त्याने हा खेळही खेळला असावा. पण वकिलाचा हा शब्दखेळ कुणाच्या तरी हृदयात आरपार होतोय हे त्याला कुठं माहिती असावं. वैष्णवीच्या वडिलांनी लेकीसाठी सगळं केलं. वैष्णवी एका गुंडाच्या प्रेमात फसलेली. कॉलेजला जाताना अगदी रुबाबात येऊन वैष्णवीच्या मागे पुढे करून वैष्णवीला आधीच जाळ्यात ओढलं. तसा शशांकही छान दिसायचा. त्याच्या रॉयल एंट्रीने वैष्णवीलाही भुरळ पडलेली. आधी फ्रेंडशिप, नंतर हळूहळू प्रेम असं नातं जुळत गेलं. वैष्णवी खूप श्रीमंताची मुलगी होती हे शशांकला आधीच माहिती होतं. शशांक आणि वैष्णवी प्रत्येक क्षण एन्जॉय करायचे. त्यावेळी शशांक तिच्यावर खूप प्रेम करतोय असं तिला वाटायचं आणि तो पैशासाठी का होईना प्रेम करायचा. वैष्णवी तशी खूप सुंदर होती. पुढे वैष्णवीला शशांकबद्दल घरच्यांना सांगायची धैर्य होत नव्हती. तेव्हा करिश्मा आणि शशांक तिला पळवून न्यायला आलेले. वडील I C यूमध्ये होते. मामाने समजावलं आणि वैष्णवी पळून जायची राहिली. शशांकचा उद्धट स्वभाव हळूहळू बाहेर येतच होता. त्याने वैष्णवीला दुसरीकडे बघितलेली दोन्ही स्थळं मोडली. तो तिच्यावर आणि घरच्यांवर लक्ष ठेवून असायचा. पुढे दुसरा पर्याय नव्हता आणि वैष्णवीच्या वडिलांनी लग्नाला होकार दिला. लग्नाच्या याद्या करताना अगदी दादागिरीने त्याने एक्कावन्न तोळं सोनं, चांदीची भांडी आणि बऱ्याच महागड्या वस्तू ओरबाडून घेतल्या. कोणतीही एखादी गोष्ट वैष्णवीचे वडील नाही म्हणले की तो धमक्या द्यायचा. कधी कधी मी लग्नाला उभारणारच नाही, माझे मामा पोलीस अधिकारी आहेत असं सांगायचा. वैष्णवी शशांकच्या जाळ्यात चांगलीच अडकलेली. ती खूप खुश होती, कारण ती शशांकवर खरंच प्रेम करत होती. याला मात्र तिच्याकडून काय काय लुबाडता येते हाच ध्यास. अगदी चार पाच महिन्याच्या मागे एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल मागितला, तोही वैष्णवीच्या वडिलांनी दिला. त्याचे हप्ते आजही वैष्णवीचे वडील फेडतायत. शशांक वैष्णवीचं लग्न दुसरीकडे ठरवून देत नव्हता. त्याची मागेल ती मागणी वैष्णवीच्या वडिलांना पुरवावीच लागायची, कारण एकीकडे वैष्णवीचं सुख आणि शशांक मामाच्या आडोशाने काहीतरी करेल याची भीती. वैष्णवीच्या नवऱ्याने तिच्या माहेरकडून धमकावून बरंच काही घेतलं, पण वैष्णवी जराही टेन्शनमध्ये नव्हती.
ती लग्नाच्या वेळी कोणताच विचार न करता आपल्याला शशांक मिळाला याच खुशीत होती. कारण ती शशांकवर खरं प्रेम करायची. पण वैष्णवीला उशिरा कळलं, ते मंगळसूत्र नव्हे, तिच्या गळ्यात अडकलेला फास होता.